आज करूयात आपण मस्त दहीवडे. त्यासाठी मी या वाटीने एक वाटी उडदाची डाळ घेतली. त्याला मस्त स्वच्छ धुवून रात्रभर भिजवले. सकाळी बारीक असं मिक्सरमधून काढलंय. एकदम फाईन पेस्ट करायची, म्हणजे वडे आपले छान होतात. हे असं एक तीन चार मिनिट मस्त फेटून घ्यायचं, म्हणजे पीठ आपलं हलकं होतं आणि वडे मस्त हलके फुलके मऊसूत होतात. आता हे मीठ आपण पिठाच्या मापाने मीठ टाकून घेऊ आणि सगळे एकजीव करून घेऊ. फेटणं पण होतंय आणि आपलं मीठ पण मिक्स होतंय सगळीकडे. अशा तऱ्हेने आपण पीठ हलकं करून घेऊ. एकीकडे गॅसवर कढई चढवली, त्यात तेल टाकले, तेल पण गरम झाले, पीठ पण तयार झाले. हात बुडवण्यासाठी मी इथं थोडंसं पाणी घेतले. प्रत्येक वेळी वडा सोडताना म्हणजे पाण्यात हात बुडवायचा आणि वडा सोडायचा, म्हणजे गोल छान तयार होतो. एकीकडे आपण कढईत वडे सोडण्यासाठी पाणी घेतले एक दीड ग्लास. त्यात आपण मीठ आणि थोडासा हिंग टाकून घेऊ आणि कोमट करू, म्हणजे आपल्याला त्या पाण्यात वडे सोडायचे. वडे आपल्याला जास्त ब्राऊन रंगावर नाही, थोडेसे असेच काढायचे. आता आपण जसे तळून होतील तसे आपण या पाण्यात सोडून घेऊ आणि एक पंधरा ते वीस मिनिट पाण्यातच राहू देऊ, म्हणजे ते मस्त भिजले जातात आणि आतून मऊ होतात. आता आपण वड्यासाठीच दही तयार करून घेऊ. याने आपलं दही मस्त एक संघ होतं. मिक्सरमध्ये जर केलं तर ते खूपच पातळ होईल, म्हणून मी असं या माझ्या मोठ्या गाळणीतून काढून घेते. आता या दह्यामध्ये आपण पिठी साखर टाकून घेऊ. मी एक चार पाच चमचे टाकून घेणार आहे. एवढ्या दह्याला एवढं साखरेच्या पिठीचं प्रमाण बरोबर आहे. आता हे पुन्हा एकदा मस्त मिक्स करून घेऊ.
म्हणजे हे आपलं गोड दही वड्यांवर टाकण्यासाठी तयार झालं. हे आता आपण हिंगाच्या पाण्यातून वडे असे चोपून घेऊ, म्हणजे त्यातलं पाणी बाहेर निघून जाईल. एक एक करून असे मस्त काढून घेऊ. मस्त आपण आता एक एक वडा लावून घेऊ. वडे आपले मस्त मऊ झालेले आहेत, त्यामुळे हे दही पण त्यात शोषलं जाईल. मस्त आता त्याच्यावर चाट मसाला स्प्रिंकल करून घेऊ. चाट मसाला आणि हे आपलं मिरची पावडर. तयार आहे आपला Dahivada. बघा, मऊ लुसलुशीत मस्त आतपर्यंत दही आणि हे मसाले सुद्धा मुरतील. चला तुम्ही पण ट्राय करून बघा, कमेंटमध्ये मला नक्की सांगा. भेटूयात पुन्हा अशाच एखाद्या नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त राहा आणि चवीने खा.